उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाचे नेते राज्यसभा खासदार संजय राऊत दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चाळीसगाव शहरात आले होते आणि शहरातील राजपूत मंगल कार्यालयात अनेक जणांचे पक्षप्रवेश व सभेचे आयोजन करण्यात आले होते. सभा संपल्यानंतर संजय राऊत यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे अल्पसंख्याक शहर प्रमुख वसीम शेख रज्जाक उर्फ चेअरमन व लतीफ खान यांनी निवेदन देऊन मागणी केली आहे की वैजापूर येथे प्रवचनादरम्यान रामगिरी महाराज यांनी हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल अपशब्द वापरल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं व अनेक ठिकाणी याचे पडसाद देखील उमटले आहेत, म्हणून बांधवांमध्ये नाराजीचा सूर आहे. म्हणून निवेदनाद्वारे मागणी केली आहे की रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी केली आहे. यावेळी कार्यक्रमात संजय राऊत आल्याची चर्चा नव्हती, मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अल्पसंख्याक सेलच्या वतीने निवेदन दिल्याची चर्चा होती. Anand Gangurde, India Sting news, Chalisgaon.